shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या वतीने नगर शहरात रेल्वे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय व सावेडी येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आलं होतं. येथे मतदानासाठी आलेल्या नागरिकांचे मनपाच्या अधिकाऱ्यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी सहाय्यक आयुक्त सपना वासावा, नोडल अधिकारी शशिकांत नजान, आस्थापन प्रमुख मेहर लहारे, शहर अभियंता मनोज पार्ले, नुबेर पठाण आदी उपस्थित होते. दरम्यान शहरातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्रावर मनपाच्या वतीने सावलीसाठी मंडप, पिण्यासाठी पाणी, वैद्यकीय कक्ष, दिव्यांग बांधवांसाठी वैद्यकीय कक्ष, रुग्णवाहिका आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम राबवण्यात आला आहे. सावेडीतील सहकारनगरमध्ये शुभम अपार्टमेंटमध्ये चोरांनी घराचा कडी कोयंडा तोडून एक लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने व रोकड चोरून नेली. ही घटना शनिवार रात्री घडली. याबाबत रविवारी तोफखाना पोलीस ठाण्यात सचिन शशिकांत चितळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. शनिवार रात्री बंद घराचा कडी कोयंडा तोडून चोरांनी घरात प्रवेश केला. घरातील साहित्यांची उचकापाच करून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोकड असा एक लाख पंचवीस हजारांचा मुद्देमाल चोरून नेला. घराचा कडी कोयंडा तोडून पंधरा हजाराची रोकड अज्ञात चोरट्याने चोरून नेली. सात ते बारा मे दरम्यान आशीर्वाद निवास, बालाजी कॉलनी, शाहूनगर, केडगाव येथे ही घटना घडली. या प्रकरणी मधुकर तबाजी भावले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. लोकसभेच्या ahmednagar नगर शहर मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघात सायंकाळी सहा वाजेपर्यंत शांततेत मतदान झाले. सकाळी सात पासून मतदानामध्ये उत्साह दिसत होता. दुपारी भर उन्हात मतदार रांगेत उभे होते. त्यात महिलाही मोठ्या प्रमाणात होत्या. सायंकाळी उशिरापर्यंत मतदान सुरू होते. सावेडी, केडगाव, मध्य शहर, भिंगार, मुकुंदनगर, सारसनगर, भोसले आखाडा, कल्याण रोड, नालेगाव, बोल्हेगाव भागामध्ये नागरिक मतदानासाठी बाहेर पडल्याचे दिसले.
अनेक मतदार केंद्रावर मतदारांनी सकाळपासूनच रांगा लावल्या होत्या. सावेडी, मुकुंदनगर, भोसले आखाडा परिसरातील मतदान केंद्रावर मतदानाच्या दिवसभर रांगा होत्या. भर उन्हामध्ये मतदारांनी रांगा लावून मतदानाचा हक्क बजावला होता. जिल्ह्यातून सहा महिन्यासाठी तडीपार केलेला आरोपी सुनील विठ्ठल शिरसाट याला कोतवाली पोलिसांनी रविवारी ताब्यात घेतले. कायदेशीर आदेश नसताना तो शहरात फिरत होता. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक योगिता कोकाटे, प्रवीण पाटील, हेड कॉन्स्टेबल आवटी यांच्या पथकाने ही कारवाई केली होती. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.